आयडिया येईल काय रेट्स आहेत आणि कुठल्या प्रकारचे मेन्यू आहेत. जसं की सलाड आहे, then healthy स्नॅक्समध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. मील आहे, एग्जमध्ये पण देखील बॉईल एग आहे, बॉईल एग विथ व्हेज. तर आपलं हे चिकन सँडविच आलेलं आहे, फास्ट फूडमध्ये आपण ट्राय करणार आहोत. बघ, टेस्ट कर. मुळात म्हणजे काय की नोकरीसाठी मुंबई, पुणा अशा शहरांमध्ये न धावता हे जे युवक आहेत हे मालवणात राहून व्यवसाय करतायत आणि त्यांना प्रमोट करणं हे मालवणी लाईफचं प्रथम कर्तव्य आहे. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असं मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या अगोदर आपण Malvanilife यूट्यूब चॅनलमध्ये असंख्य हॉटेलचे व्हिडिओ असतील किंवा कॅफेचे व्हिडिओ असतील हे पाहिलेच असतील. असाच एक आपल्या मालवणातील एक युवक एक कॅफे चालवतोय आणि त्या कॅफेमध्ये तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल तर तुमच्यासाठी देखील फूड आहे. आणि जर तुम्ही फूडी असाल, तुम्हाला जर काय म्हणतात त्याला पिझ्झा, त्याच्यानंतर सँडविच अशा काही गोष्टी ट्राय करायच्या असेल तर ते देखील ऑप्शन त्या कॅफेमध्ये आहे. तर आज आपण जाणार आहोत मालवण शहरामध्ये आणि या कॅफेला भेट देणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता आपण जाणार आहोत ते बॅलन्स बाउल कॅफेमध्ये. आपण आहोत मालवण ST depot, जो मुख्य ST depot आहे त्या ST डेपोच्या बरोबर समोर आहोत. इथून हार्डली आपल्याला एक 10 पावलं पुढे रेडकर हॉस्पिटलच्या इकडे जायचं आहे. अगदी म्हणजे 10-15 पाऊल पुढे ती पुढे जी रिक्षा दिसते तिथून आतमध्ये लेफ्ट साईडला गल्ली जाते रेडकर हॉस्पिटलला लागून. त्या गल्लीतनं आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. अगदी डेपोपासनं नाही म्हटलं तरी एक 50-100 मीटरचं अंतर असेल. ST स्टँडकडनं पुढे आल्यानंतर हे रेडकर हॉस्पिटल आहे आणि त्याला लागूनच ही गल्ली आहे. या गल्लीत आपल्याला हार्डली पुढे एक 150 मीटर जायचं आहे. तर रेडकर डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या बाजूने आलेल्या गल्लीतनं आपण हार्डली एक 100 मीटर्स पुढे आल्यानंतर या ठिकाणी the fitness warrior he gym आहे आणि जिमच्या बाजूलाच या ठिकाणी बॅलन्स बाउल आहे. आणि आपण आता इथे काय काय मेन्यू आहेत ते बघणार आहोत. नमस्कार चिन्मय, स्वागत आहे तुझं Malvani Life यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार दादा.
काय कन्सेप्ट आहे हा बॅलन्स बाउल?
बॅलन्स बाउल असं मी एक कॅफे चालू केलं आहे. त्यामध्ये जिमसाठी डाईट फूड वगैरे, डाईट फूड वगैरे, हेल्दी फूड अशी मी कन्सेप्ट चालू केलेली आहे.
अच्छा, ओके,
त्यामध्ये जिमची लोकं आपला जो डाईट असेल तो माझ्याकडे कस्टमाइज करून हे करू शकतात.
अच्छा,
कस्टमाइज जसा करतील तसा मी त्यांना करून देऊ शकतो.
बरोबर,
आणि दुसऱ्या लोकांसाठी आम्ही fast food sandwich, French fries, परत चिली वगैरे हे ते फास्ट फूड आयटम चालू केलेले आहेत.
okay, बरोबर बरोबर. म्हणजे हेल्थ कॉन्शियस मुलाबरोबर असे काही माझ्यासारखे मित्र असतात <laughs> जे हेल्थची पर्वा न करता बऱ्याच गोष्टी खातात आणि कुठेतरी ते कमी झालं पाहिजे, पण हेल्थवर लोकांनी लक्ष दिलं पाहिजे.
हो.
सो दोन्ही गोष्टी तू आणलेल्या आहेत.
हां, तेच मी हां, म्हणजे मी एक हेल्दी फूड पण चालू केलं आहे, त्याचबरोबर फास्ट फूड पण चालू केलेलं आहे असं.
अच्छा, तर या दोन्ही गोष्टी आपल्याला या बॅलन्स बाउलमध्ये मिळतील, म्हणूनच तू नाव बॅलन्स बाउल दिलेलं आहे.
हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो कन्सेप्ट आहे हा मला फार का आवडला, कारण का मी गेली 20 वर्ष मालवणात राहतोय. या अगोदर देखील मी जिम जॉईन केलेली, पण हा कन्सेप्ट हेल्दी फूड कन्सेप्ट किंवा डाएट फूड आणि कस्टमाइज अगदी, म्हणजे जसं जो बॉडी बिल्डिंग करत असेल किंवा साधा व्यायाम जरी करत असेल तर त्यांना फूड तितकंच महत्त्वाचं असतं व्यायामाबरोबर. तर ते देखील तू तो कन्सेप्ट आणल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बरोबर. Thank you.
So आपल्याकडे दोन मेन्यू कार्ड आहेत, बरोबर ना? एक हेल्दी म्हणजे डाएट फूडसाठी पण आहे आणि प्लस फास्ट फूडसाठी पण आहे.
हो.
सो हे मी तुम्हाला दाखवतो. सो आपण आज कुठले कुठले मेन्यू बघूया तुझ्याकडे?
तर आमच्याकडे आज तुम्हाला पहिलं म्हणजे welcome drink masala Sprite दिलेला आहे.
ओके, सो स्प्राईटने आपण सुरुवात करूया आणि बाकीचे मेन्यू आपण जाणून घेऊया.
Okay, thank you.
तर चिन्मयने आपल्यासाठी welcome drink masala Sprite बनवलेला आहे. कसं आहे? काहीतरी वेगळं आहे, छान आहे. आपण तोपर्यंत बाकीचे मेन्यू बघून घेऊया. सो तुम्हाला एक आयडिया येईल काय रेट्स आहेत आणि कुठल्या प्रकारचे मेन्यू आहेत. जसं की सलाड आहे, then healthy स्नॅक्समध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. मील आहे, एग्जमध्ये पण देखील बॉईल एग आहे, बॉईल एग विथ वेजीस आणि ब्रेड ऑमलेट असे देखील प्रकार आहेत भरपूर. Then plain oats आणि chilli, soya chilli, boiled chicken chilli.
चिलीमध्ये हेल्दी चिलीमध्ये बॉईल चिकनची चिली, त्यामध्ये सोयाबीनची चिली.
अच्छा, ओके,
म्हणजे कसं आता जे ज्यांचं डाईट आहे तर त्यांना बाकीच्या पण क्रेविंग पुऱ्या करता येतील.
बरोबर
आता चिली वगैरे कसं चायनीज चिलीचं एक आयटम आहे, तर मी एक वेगळी सोयाबीन चिली, परत बॉईल चिकन चिली हे हेल्दीमध्ये ठेवलेलं आहे.
बरोबर, येस, ओके. आणि खाली तू फोन नंबर देखील, कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहेस. मला सांग की जर हे आपल्या मालवणमध्ये होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर मिळू शकते का?
हां, मी थोड्याच दिवसात होम डिलिव्हरी चालू करणार मालवणच्या मालवणात.
अच्छा, आपल्याकडे आपल्या मालवण सिटीमध्ये होम डिलिव्हरी मिळेल नक्कीच.
हो हो.
आणि त्याच्यानंतर हे जे फास्ट फूड आहे त्या फास्ट फूडचा हा मेन्यू आहे. इथे बरेच टी कॉफीपासून sandwich, snacks, milkshake, then chilli, Maggi, पास्तामध्ये देखील भरपूर ऑप्शन आहेत. तर हे देखील फास्ट फूडमध्ये मेन्यू आहेत. ओके, सो चिन्मय, आपण आता मेन्यूकडे जाऊया. आपण कुठला मेन्यू आता दोन, आपण एक हेल्दीमध्ये पण बघूया, म्हणजे डाएटमध्ये पण बघूया आणि फास्ट फूडमध्ये पण बघूया.
ओके ओके. आज मी तुम्हाला हेल्दीमध्ये चिकन सॅलेड ट्राय करायला देणार आहे आणि फास्ट फूडमध्ये एक चिकन सँडविच, एक व्हेज सँडविच देणार आहे.
ओके ओके, अच्छा.
सो चिन्मय, आपण सगळ्या व्हेजीज घेतल्या ज्याच्यामध्ये गाजर, कोबी आणि काकडी होती. Then आपण त्याच्यामध्ये थोडा चवीसाठी चाट मसाला आणि थोडा मसाला आपण त्याच्यामध्ये वापरला.
हो.
Then fried जे तू चिकन केलेलं ते आपण त्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि प्लस कर्ड, दही. आणि आता हे तू सर्व करणार.
हो सर.
तर चिन्मय, आपल्याकडे या जिममध्ये येणाऱ्या मुलांची काय जास्त रिक्वायरमेंट असेल, कुठलं फूड प्रिफर करतात?
इकडे आता आपल्याकडे सॅलेड म्हणा, परत बॉईल अंडी, परत त्यांचं चिकन मील असतं, परत काय काय जे नॉर्मल मुलं येतात त्यांना फास्ट फूड पण काय काय खातात कधी कधी असं.
अच्छा, ओके, अच्छा, चेंज म्हणून.
हो.
<laughs> तर ते देखील आहे. आता आपला चिकन सलाड रेडी होत आहे आणि नक्कीच अंकिताला देखील जिम लावायची आहे. सो अंकिता जिममध्ये आल्यानंतर हेल्दी फूड खायचं असेल तर हे देखील ऑप्शन आहे आणि जिम जर तुला सोडायची असेल तर त्याच्यानंतर देखील फास्ट फूड देखील तुझा ऑप्शन आहे. वा. हे काय आपण टॉपिंग केलं आहे? तीळ, काळे आणि पांढरे तीळ.
तीळ, व्हाईट अँड ब्लॅक.
वा. आणि याचा आपण चार्ज किती करतो? कॉस्ट 80 रुपीजला करतो.
हे 80 रुपीज.
चलो ट्राय करा. मग अशी तू याच्यामध्ये एक सॉस वापरला, तो तुझा होममेड सॉस आहे.
हां, तो होममेड सॉस होता आपलं, दही, पनीर, काजू वगैरे.
ओके, ते सगळं मिक्स करून.
परत आपले बेडगे मिरची असतात.
अच्छा, ते सगळे इन्ग्रेडियंट वापरून तू तो सॉस बनवला आणि त्या सॉसमुळे एक वेगळी टेस्ट येते नक्कीच. तर हा जो पहिला मेन्यू आहे मी ट्राय करतोय, छान आहे. जर तुम्हाला हेल्दी फूड हवं असेल तर नक्की अशा काही गोष्टी ट्राय करा. तुझ्या त्या होममेड मसाल्यामुळे एक चांगली टेस्ट येते त्याला, जे तू काय म्हणतात त्याला सॉस बनवलायस. नाईस.
पण आता ह्याच्यामध्ये या वेजेस व्यतिरिक्त अजून मला काही हवं असेल तर तुम्ही ॲड करून कस्टमाइज करून देऊ शकता.
हो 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 कस्टमाइज देऊन.
अशी रिक्वायरमेंट पण येत असेल ना की या वेजेस व्यतिरिक्त आणि काय असेल तर?
हो, येते. काही काही जणांचं असं मील असतं की 150 ग्रॅम चिकन, 150 ग्रॅम व्हेजिटेबल्समध्ये फ्लॉवर, फरसबी बॉईल केलेली वगैरे, अंडी पाहिजेत, अंडी असतात त्यांना. असं म्हणजे जसं त्यांची रिक्वायरमेंट असते, कस्टमाइज जे जसं म्हणतील तसं आम्ही करून देतो.
अच्छा, तर काही लोक घरी पण योगा आणि या सगळ्या गोष्टी करतात.
हां, आता ही कन्सेप्ट काय आहे, तर काही काही लोकांना जिम करायचं असतं, ऑफिस वर्क असतं त्यांचं, तर त्यामुळे त्यांना हे जमत नाही.
बरोबर.
म्हणजे वेळेवर खायला करणं, खायला वेळेवर त्याच्यासाठी काय टाईम काढून करावं लागतं, हे ते त्यांना जमत नाही. त्यासाठी ही एक कन्सेप्ट छान आहे.
कॉन्सेप्ट खूप छान आहे. नक्कीच. तुला कसं वाटलं अंकिता टेस्ट?
टेस्टी आहे. नॉर्मली आपण ज्यावेळेस डाएट करतो त्यावेळेस आपल्याला क्रेव होतं काहीतरी असं टेस्टी चटपटीत खायचं, कारण आपण एकदम जस्ट बॉइल्ड किंवा असं कमी मसाल्यावालं, कमी तेलकट वगैरे खातो. पण हे हेल्दी असून सुद्धा टेस्टी आहे, त्यामुळे नक्कीच मी हम्म.
नक्की ट्राय करशील तू. ओके.
ओके, हा आपण चिकन सँडविच ट्राय करणार आहोत.
अच्छा, आता याच्यामध्ये आपण जे आतमध्ये जरा ओपन करशील वरचा ब्रेड, हे आतमध्ये जे मिक्सचर बनवलंय ते याच्यामध्ये आपण काय काय वापरलंय?
त्यामध्ये आपण गार्लिक चॉप करून टाकलेली आहे, मिरची चॉप करून टाकलेली आहे आणि शिमला मिर्च, थोडा कोबी आणि चिकन फ्राय केलेलं, आपण मगाशी फ्राय केलेलं चिकन होतं ते चिकन घातलेलं आहे आणि वर चीज घातलेलं आहे.
ओके. अच्छा, ओके, बरोबर, ते पण आहे त्याच्यामध्ये. ओके, आणि बाकीचे आपण काय काय अजून मसाले त्याच्यामध्ये सॉस वापरलाय?
बाकीचे आपण सॉसेस वापरले आहेत, जे सँडविच सॉसेस येतात ते वापरले आहेत, मेयोनीज वापरले आहे, टॅमॅटो केचप वापरलं आहे.
ओके ओके. अच्छा, सो मेयोनीज आपण कुठल्या प्रकारचं वापरतो?
मेयोनीज आपण दादा हे विभास कंपनीचं मेयोनीज वापरतो, म्हणजे प्युअर व्हेज आहे आणि हेल्दीमध्ये हेल्दी असं.
ओके, प्युअर व्हेज. अच्छा,
ह्याच्यात तेल वापरलेलं आहे पण सगळ्यात कमी प्रमाणात तेल वापरलं आहे.
ओके,
मेयोनीज घातल्याबरोबर त्याच्यात जास्तीत जास्त तेल येतच असं.
बरोबर बरोबर, फॅट असं असतं. तर आता आपण हे सँडविच ग्रिल करणार आहोत.
हां, हे आपण सँडविच आता ग्रिल करणार आहोत.
ओके, तर मगाशी आपण हेल्दी फूड खाल्लं, आता आपण हे पण हेल्दीच म्हणा, म्हणजे अगदीच काय हे नाही. आता आपण फास्ट फूड ट्राय करणार आहोत, चिकन सँडविच.
नाईस, व्हेरी नाईस, खूप छान. मुळात मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला खाऊन होते. बरेच लोक काही कॅफेच्या व्हिडिओवर कमेंट करतात की मालवणात आल्यानंतर आम्ही काय हे ट्राय करू. सो बेसिक ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आमच्यासारख्या लोकांसाठी आहेत, की आमच्या घरी रोज मालवणी बनतं किंवा रोज घरचं जेवण असतं, तर काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर त्या लोकांसाठी असे कॅफे किंवा बॅलन्स बाउलसारखे ऑप्शन्स आहेत, जे फूड काहीतरी चेंज म्हणून लोक इथे येऊन नक्कीच ट्राय करू शकतात. आणि आम्ही बऱ्याच वेळा आता पर्यटन जिल्हा जाहीर झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी आम्ही ऑब्झर्व करत असतो, कुठल्या प्रकारचे पर्यटक येतात, काय खातात, यावर देखील आमचं लक्ष असतं. तर तसं बघायला गेलं तर पर्यटक आला तर तो 1 ते 2 दिवस Malvani food खातो, नंतर त्याला पुन्हा काहीतरी वेगळी टेस्ट लागतेच. सो त्याच्यासाठी पंजाबी, चायनीज किंवा असं काही फास्ट फूड तो ट्राय करतो. सो त्याच्यासाठी देखील असे आउटलेट्स असणं गरजेचं आहे जेव्हा की तुम्ही पर्यटन व्यवसायात काम करताय. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो की अशा पर्यटकांबरोबर जी लहान मुलं येतात, सो त्यांना हे ऑप्शन लागतंच. तो मालवणी किंवा असं या गोष्टी ट्राय करत नाहीत, ते लोक जास्त करून फास्ट फूड ट्राय करतात, पिझ्झा, बर्गर, सँडविच अशा गोष्टी ट्राय करतात. आणि प्लस आपल्या जिमला जाणारी जी लोकं आहेत त्यांना हेल्दी फूड लागतं, सो त्यांच्यासाठी देखील हे ऑप्शन आहे. म्हणजे पर्यटक तुम्ही जर बघितलं तर पर्यटक देखील इथे येऊन जिमचा वापर करतात, जे खरोखर हेल्थ कॉन्शियस आहेत, तर त्यांच्यासाठी देखील हेल्दी फूडचं ऑप्शन हे बॅलन्स बाउल आहे. तर आपलं खाणं तर चालूच आहे आणि आपल्याबरोबर आहे सीझर डिसोजा, मालवणातला माझा पहिला मित्र. जरा फ्लेक्स करून दाखव. <laughs> सीझरसाठी माझा असा एक फोटो आहे दोघांचा. सो कवडा रॉकवर, येस, कवडा रॉकवर.
कवडा रॉकवर, कवडा रॉकवर आहे.
सो तू ही जिम जॉईन केली आहे बरोबर ना, the fitness warrior.
warrior.
Okay, काय सांगशील हा जो चिन्मयने कन्सेप्ट आणलेला आहे त्याबद्दल काय सांगशील?
हे सकाळी जे जिममध्ये येतात किंवा ऑप्शन म्हणून, म्हणजे ज्यांना फूड घरी भेटू शकत नाही, म्हणजे सहजासहजी भेटू शकत नाही
बरोबर, कारण तुमची जिमच तुम्ही सकाळी 5-4 चालू करता, व्यायाम चालू करता.
हां, कोणी कोणी कामावर जाण्यासाठी म्हणजे जिमवर येतात, जिमवरून घरी गेल्यावर फ्रेश झाले की लगेच कामावर गेले, मग त्यांच्यासाठी हे चांगलं आहे अशासाठी.
बरोबर, नक्कीच नक्कीच. सो आपल्या जिममधली मुलं,
किंवा कोणी हां, जिममधली मुलं किंवा बाहेरून कोणी टुरिस्ट येतात की त्यांना अशा खाण्याची सवय असते, पण ते कुठे भेटत नाही, सहजासहजी भेटत नाही, मग त्याच्यासाठी हे चांगलं आहे, चांगला ऑप्शन आहे.
बरोबर बरोबर बरोबर, चांगला ऑप्शन आहे. सो नक्कीच तू मालवणातल्या लोकांना सजेस्ट करू शकतोस की इथे येऊन हे ट्राय करा.
हो, इथे येऊन ट्राय करा आणि खरोखर चांगलं आहे. मी आदित्य चव्हाण डेली डेली येतो इथे.
नक्कीच नक्कीच. पण डेली फास्ट फूड खाता की तुम्ही?
नाही नाही नाही, फास्ट फूड नाही, फास्ट फूड नसतं
<laughs> ज्या दिवशी चिट डे असेल त्या दिवशी फास्ट फूड ट्राय करत असणार.
त्या दिवशी, फास्ट फूड असतं.
नक्कीच नक्कीच. Thank you so much Caesar. So आता आपण जे सँडविच आहे, तर सँडविच नंतर आता मला विचारायचं आहे की हे जे हेल्थ कॉन्शियस लोक असतात ते गोड खाणं टाळतात, तर त्याच्यासाठी काय आपल्याकडे ऑप्शन आहे?
त्याच्यासाठी पण दादा आपल्याकडे ऑप्शन आहे. त्याच्यासाठी पीनट बटर वर ब्रेड असतो, तो आपण टोस्ट करून घेणार, त्यावर पीनट बटर घालून वरती बनाना टाकणार, वर हनी येणार आणि त्यानंतर वर कॅश्यू असणार आपले, ते चॉप करून येणार.
ओके ओके ओके, बरोबर. म्हणजे त्यांची जी क्रेविंग असते गोड खाण्याची ती नक्की त्याच्यातनं निघून जाईल.
हां,
बेस्ट आहे ना? मित्रांनो, जिम चालू केल्यानंतर जर आपण स्वीट बंद करतोय तर त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन चिन्मयने बनवलेला आहे. चिन्मय, काय कॉस्ट पडते याची?
त्याचे 50 रुपीज.
50 रुपीज. आणि या मेन्यूमध्ये कुठे आहे तो? एक minute. Okay, peanut butter bread with honey banana. Okay, हा मेन्यू आहे. सो आपण ट्राय करूया नक्कीच. सीझर, तू पण ट्राय कर.
मी फर्स्ट टाइम करतो.
अंकिता, तर मी पण ट्राय करतोय. कसं आहे टेस्ट?
चांगलं चांगलं.
सीझर, तू फर्स्ट टाइम ट्राय करतोय हे.
फर्स्ट टाइम केलं.
सो गोड बंद केलंयस तर कुठेतरी गोड खावंसं वाटलं तर हे आता तू ट्राय कर नक्कीच.
बरं, चांगलं आहे.
येस. तर मित्रांनो, असे बरेच मेन्यू आहेत चिन्मयने तयार केलेले, जे तुम्हाला हेल्दी फूडसाठी पण आहेत आणि फास्ट फूडसाठी पण आहेत. दोन्ही ऑप्शन्स आहेत. खाली चिन्मयचा नंबर आलेला आहे. लवकरच चिन्मय तू तुझं होम डिलिव्हरी देखील चालू करणार आहे.
हो, होम डिलिव्हरी पण थोड्याच दिवसांनी चालू करणार आहोत.
ओके. आणि हा जो कॅफे असतो याचा टायमिंग काय?
याचा टायमिंग सकाळी 8 ते 11:30पर्यंत, संध्याकाळी 4:30 ते रात्री 9:30 10 वाजेपर्यंत.
अच्छा, ओके. 9:30 10 वाजेपर्यंत कॅफे चालू असतो.
हो हो, फॅन बंद कर.
आणि एक प्रश्न होता की तुला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर काय नंबरवर कॉन्टॅक्ट करू?
आपल्या मेन्यू कार्डवर खालती नंबर दिलेला आहे.
ओके, हा जो नंबर आहे, ओके, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करतो. आणि जर अगदीच मोठी ऑर्डर असेल तर सद्यस्थितीमध्ये तू मालवणमध्ये पोहोचू शकतो.
हो, घेऊ शकतो. हो,
सो खूप छान वाटलं, खूप सुंदर टेस्ट होती. नक्कीच या व्हिडिओद्वारे जास्तीत जास्त लोक तुझ्यापर्यंत पोहोचतील.
thank you,
तुला आणि तुझ्या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सो मित्रांनो, मालवणात आल्यानंतर नक्की या गोष्टी ट्राय करा. मुळात म्हणजे काय की नोकरीसाठी मुंबई, पुणा अशा शहरांमध्ये न धावता हे जे युवक आहेत हे मालवणात राहून व्यवसाय करतायत आणि त्यांना प्रमोट करणं हे मालवणी लाईफचं प्रथम कर्तव्य आहे. आणि जेन्युन टेस्ट आहे, चांगली टेस्ट आहे, म्हणून मी चिन्मयचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.